यानंतर बघणार आहोत पुढची एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र सरकारनं राज्यामध्ये ईद साजरी करण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पत्र लिहून Husain Dalwai यांनी Husain Dalwai यांनी केलेली आहे आणि याबद्दलच त्यांच्याशी खास बातचीत केली आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
ईद साजरी करण्यावरून देशभरात वाद निर्माण झाले आहे. महाराष्ट्रात देखील ईद साजरी करण्यासंदर्भात काही दिशानिर्देश जारी करण्यात आले आहे. याच विषयावर माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत काँग्रेसचे नेते Husain Dalwai. सर, आपलं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. सर, महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशभरात असो, महाराष्ट्रात खास करून काही दिशानिर्देश जारी करण्यात आलेले आहे ईदच्या संदर्भात की ईद एकत्रपणे साजरी करू नये.
वाद नाही काही. रमजान महिन्यामध्ये सगळ्यांनी इफ्तार पार्ट्या बिर्ट्या सगळ्या बंद केल्या, घरातच राहिले. ईदेचा नमाजसुद्धा मशिदीत झाला नाही, घरात झाला. मुसलमानांनी काटेकोरपणे सगळं पाळलेलं आहे. आता Bakri Eid आहे, त्याच्यामध्ये मोठा मुद्दा तो नमाजेचा नसून आहे, तो ह्याचा आहे, आपल्या कुर्बानीचा आहे. आणि ती सॅक्रिफाईस असतो, तो दान असतं ते, आणि त्याग असतो. आणि ते हा एक त्यांचं मुस्लिम ह्याच्यामध्ये आम्ही रसम समजतो त्याला, आणि तो साजरा म्हणजे ज्यांना दा हे करायचं आहे, कुर्बानी द्यायची आहे त्यांना ती दिली जावी. मो मोठ्या प्रमाणात दरवर्षी होतं तसं होणार नाही, कारण लोकांच्याकडे आता या वेळेला पैसाच नाही आहे. परंतु एकत्र ते केलं तर फार मोठा प्रॉब्लेम होईल, म्हणून मी असं मुख्यमंत्र्यांना सुचवलं आहे की मुंबई आहे, पुणे आहे, मोठी शहरं आहेत, तिथे मंड्या आहेत वेगवेगळ्या, आणि त्या मंड्या आता सध्या बंद आहेत. तिथे बकरे त्या त्या ठिकाणी विकायला जर ठेवले तर लोक जाऊन ते घेतील. आणि याचं को काटेकोर पालन करून ह्याचं वा व्हायरसच्या संबंधातले जे सरकारी नियम आहेत, कायदा असेल, त्याचं पालन करून ते झालं तर चुकीचं नाही आहे. आणि ज्या ठिकाणी कुर्बानी केली जाईल त्या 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 ठिकाणाला परमिशन्स घ्यावी अगोदरच, आणि स्वच्छता राखणं, आडोसा निर्माण करणं, आणि तिथल्या लोकांचं ऑब्जेक्शन नाही येणार असं पाहणं, असं करून हे मला असं वाटतं ही परमिशन दिली काय गेली पाहिजे. जशी रथयात्रेला वगैरे दिली जाते परमिशन, किंवा उद्या आपला गणपतीचा उत्सव येईल त्यालाही दिली जाईल, तशी ह्यालाही परमिशन द्यावी असं माझं मत आहे.
धन्यवाद. ते काँग्रेसचे नेते Husain Dalwai यांनी स्पष्ट म्हटलंय की सोशल डिस्टन्सिंग, सामाजिक अंतर पाळून ईद साजरी करण्यासाठी मुस्लिम बांधव तयार आहे, फक्त सरकारने परवानगी द्यावी अशी त्यांनी मागणी केली आणि या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र देखील लिहिलं आहे. नवी दिल्ली व्हिडिओ जर्नलिस्ट निजाम अन्सारीसह प्रशांत रामदास, News eighteen Lokmat.
तर Bakri Eid साजरी करण्यासाठी राज्य सरकारनं घालून दिलेल्या सूचनांना विरोध होताना बघायला मिळतोय. माजी मंत्री nasim khan यांनी देखील या सूचनांना राज्य सरकारचा विरोध केलेला आहे. तर प्रतिकात्मक बकऱ्याची कुर्बानी होऊ शकत नाही किंवा ऑनलाईन खरेदी होऊ शकत नाही अशा आशयाचं पत्रही त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पाठवलंय.
bakra Eid निमित्त कुर्बानी करण्यासाठी जो मार्गदर्शन पत्रिका जाहीर केलेला आहे, जो अटी शर्ती घोषित केलेली आहे कोविड पिरियडमध्ये, मला वाटतं की त्याच्यामध्ये खूप त्रुटी आहे. ऑनलाईन पद्धतीने बकरा खरेदी करण्याचा जो विषय आहे ते सुद्धा चुकीचा आहे. सिम्बॉलिक कुर्बानी करावा हा जो त्याच्यामध्ये निर्णय आहे, आवाहन आहे, तो सुद्धा मला वाटतं की चुकीचा आहे. कोविड काळात कंटोन्मेंट झोन वगळता सोशल डिस्टन्सिंग कायम करून कुर्बानी करण्याची मुभा मुस्लिम समाजाला मिळाली पाहिजे आणि त्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे आणि सरकारने तशा प्रकारच्या स्पष्टीकरण ताबडतोब जाहीर केला पाहिजे, कारण येणाऱ्या आठ ते नऊ दिवसामध्ये ते बकरा ईदचा सण आहे आणि हा सण मुस्लिम समाजाचा खूप महत्वपूर्ण सण आहे आणि ह्या सणामध्ये लोक कुर्बानी देण्याची ही पद्धत आहे आणि ही कुर्बानी देण्याची व्यवस्थाचा विषय खूप महत्वपूर्ण आहे. सरकारने त्याच्यावर स्पष्टीकरण आणि गाईडलाईन्स ताबडतोब जारी केला पाहिजे. सोशल डिस्टन्सिंग कायम ठेवूनच कुर्बानीची व्यवस्था करण्याचे निर्णय सरकारने ताबडतोब घ्यावा.
तर तिथेच दुसरीकडे मुंबईतल्या जोगेश्वरीमध्ये मात्र ऑनलाईन विक्री करण्यासाठी बकऱ्यांच्या विक्रीला सुरुवात झालेली आहे, ज्याला सर्वसामान्य नागरिकांनी देखील चांगला प्रतिसाद दिल्याचं बघायला मिळतंय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती नियमांचं पालन करून ईद साजरी करण्याचं आवाहन सरकारकडून करण्यात आलं होतं. तसंच बकऱ्यांची खरेदी विक्री ऑनलाईन करण्याचं आवाहन देखील करण्यात आलं होतं आणि याच आवाहनाला प्रतिसाद देत जोगेश्वरीतील एका व्यापाऱ्यानं ऑनलाईन बकरी विक्री सुरुवात केली आहे, ज्याला चांगला प्रतिसादही मिळतोय. त्यामुळे इतरांनी देखील त्याचा आदर्श घेण्याची गरज आहे.
अभी भाई ने बताया मुझे कि वह वज़न से भी ले सकते हैं और घर में होम डिलीवरी भी है. पेमेंट के बाद में, एडवांस पेमेंट के बाद में अपने घर में भी डिलीवरी दे सकते हैं और पेमेंट भी दे सकते हैं. ये सब मुझे भाई ने, इधर के इंचार्ज ने मुझे बताया एंट्री लेते ही. और सोशल डिस्टेंसिंग का वाकई पालन हो रहा है यहाँ पर कि डिस्टेंस रख के चलो, उन्होंने पहले ही हमें बता दिया. तो अंदर एंट्री लेते ही मैंने देखा माशाल्लाह बकरे काफ़ी अच्छे बकरे हैं. भिवंडी वगैरह जाने से इतना दूर अच्छा, मैं चार बंगला में रहता हूँ तो जोगेश्वरी मेरे लिए नियर है, इसलिए मैं यहाँ पर आया बकरे देखने के नज़दीक पड़ता.